बघू शकता चादर वगैरे घेऊन जा. भरपूर थंडी लागली त्यांना, भरपूर. स्वेटर हरला काय? घेतला ताडतोडी आहे. लहान पोरांसारखा जेवतो का बघा, अख्खा अंगाला खायला घातला, पायाला बघा, सर्व बघा.
बोल.
ए बिबट्या, ए बिबट्या, बिबट्या चड्डीत नाही. ए ए बिबट्या भेटला, बिबट्या भेटला, बिबट्या भेटला रे. पालखी आलेली आहे, प्रकाश काकांनी घेतलेली आहे पालखी. साईराम.
आयुष.
आणि पाठी पण प्रकाश काका.
दोन्ही प्रकाशात.
हा, दोन्ही प्रकाश काका आहेत. तर आज चांगला प्रकाश होणार आहे. <laughs> बघू शकता दोन्ही प्रकाश आहेत. हा, आरामात आरामात भाऊजी.
आता तिस- तिसरा प्रकाश येणार आहे वरून.
हा, तिसरा प्रकाश सात वाजता भेटेल.
हे ते रथाबरोबर ठेवते.
आता भाऊजी आहेत पुढे आणि पाठी प्रका पाठी प्रकाश काका आहेत आणि पालखी घेतलेत काका आहेत. आता आम्ही सर्व निघणार आहेत लाईनीत. चला, ओम साईराम. साईराम. तुम्ही बघू शकता मस्त असा व्ह्यू बघा. सकाळचे किती वाजले? साडेसहा, साडेसहा वाजलेत आणि बघू शकता मस्त व्ह्यू. आणि आपल्या निशाणी बघा, पालखी पालखी आहे. खरंच सुंदर असा व्ह्यू आहे. ओम साईराम. बघू शकता साईराम. बघू शकता चादर वगैरे घेऊन जा. भरपूर थंडी लागली त्यांना, भरपूर. स्वेटर हरला काय?
स्वेटर घातला, स्वेटर आहे ना बाबा, स्वेट आणतो स्वेट.
भावाला जाम थंडी लागली. आता तो पालखी घ्यायला चाललाय, पालखी घ्यायला चालले साहेब आमचे.
थंडी जास्त, थंडी जास्त असल्यामुळे हलकी घेतला भाई.
तर साईराम. आता बघू शकता उजेड झालेला, काय मस्त व्ह्यू आहे. आता मी आणि देव चालताना जरा मागे गेलो होतो. पालखी बघू शकता, पालखी पुढे आहे. आणि आम्ही आता निशाणी वगैरे घेतली आहे. चादर बिदर लिपटून बिपटून पूर्ण आलाय. तर संस्कार या लोकांनी पूर्ण निशाणी घेतली, हे पालखी घेतली होती. बोलू आहे, भाऊजी आहेत, संजोग आहेत. साईराम.
तर ना तुम्ही इथे बघू शकता टोमॅटोची बाग आहे, बघ केवढी मोठी बाग आहे. आता आम्ही ब्रिजवरनं चालतोय, बघू शकता इकडे. तर आता देव आहे, मी आणि पाठी रमेश काका आहेत आणि देवचे पप्पा बघू शकता केवढे पुढे. आणि पालखी तर बाबा दिसत एकदमच कोपऱ्याला, एकदम कोपऱ्यात म्हणजे येलो येलो दिसते ना तिकडे. तर आता आम्ही लोक खूप मागे आहे, म्हणजे जास्त नाही दोनशे मीटरचं अंतर असेल. या थंडीच्या वातावरणानं चालायला खरंच खतरनाक मजा येते. तर चला आता पुढे जाऊया, बघूया. ओम साईराम. इकडे आपल्या आता निशाणी थांबलेली आहे चहा चहासाठी. आणि पाठी बघू शकता सतीशभाईने पालखी घेतली, भाऊजी आहे, पाठी संस्कार आहेत, रमेश काका आहेत, देव आहे, सर्व आले, सर्व थांबले आहेत. तर राजेश बघू शकता आता मस्त आपल्या कुत्र्याला जेवण देतोय. साईराम आहे ते पण आपले श्वान. सर्वात चिमुकडा साई भक्त आमच्या सोबत आहे, त्यांनी पालखी घेतलेली आपली. दोन्ही चिमुकलेच आहेत. हाईटचा काही इश्यू होत नाहीये. हा, आणि आमचा सर्वात लहान जो चौदा वर्षापासून पालखी घेऊन चालतोय चिमुकडा, सतरा वर्षापासून चिमुकडा आमचा बघू शकता. फक्त ते आकडे वाढत आहेत, हाईट काय वाढत नाही. साईराम आता बघू शकता पालखी निशाण आहे, पालखी आहे. आणि इकडनं फक्त शिर्डी शंभर किलोमीटर आहे. इकडे फोटो काढायचे सर्वांना, फोटो काढायचे. ए संस्कार. तर साईराम आता आपल्या इथे नाश्ता आलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे आपली पालखी थांबलेली आहे, नाश्ता वगैरे सर्व आलेला आहे. बघू शकता इथे साईराम आपली नाश्ता वगैरे सर्व आलेला आहे. बघू शकता हे सर्व थांबले आहेत. सुमित बाबा साईराम. सुमित आपला नाश्ता घेऊन आलेला आहे सर्वांसाठी. तर सर्व साई भक्त इथे आलेले आहेत. साईराम. तर आज
इडली टाकली आम्ही.
फोडणीचा भात बनवलाय. साईराम बोललो होतो वा वा साईराम, फोडणीचा भात आहे. वा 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 वा, सर्व साईराम आलेले आहेत, सर्वांना साईराम. बघू शकता इथे नाश्त्याला सर्व थांबले आहेत. घेतला ताडतोडी आहे. लहान पोरांसारखा जेवतो का बघा, अख्खा अंगाला खायला घातलं, पायाला बघा, सर्व बघा, पूर्ण बघून घ्यायचा. टी पिरियड मध्ये राहतो. हे बघा कसा खातो बघा,
ताडकोडीसारखं उडत असतो कधी पण.
तर जेवताना पण ताडतोडीसारखा उडत उडत खातोय. साईराम बघा.
काय बोलायचं तुम्हाला याच्यावरती?
नाही, काय ना बोलायचे.
साईराम बोल.
साईराम.
हा साईराम. आता आम्ही आमच्या पाचवा दिवस ना,
अथिक परिश्रमानंतर,
खूप म्हणजे बोलतात ना, अतिक काय बोल बोल बोल.
अथिक परिश्रमानंतर आम्ही स्पॉटला पोहोचलो.
बघू शकता हे बघा, हा हा जो बोर्ड आहे ना आम्हाला सात दिवस खूप प्रिय असतो, कारण की आम्ही म- खूप मुश्किलने येतो. हा बघा साईराम, खूप मुश्किलने येतो आम्ही. तर आता हे कपडे घ्यायचे आणि डायरेक्ट आंघोळीला जायचं, लेफ्ट राईट काय बघायचं नाही. हो गे नाके? हा येऊन झोपला होता. हा चला आता कपडे घेऊन जाऊ. चल बंटी, येतो मी. चला साईराम, भेटतो आम्ही आता इथे. हा स्पॉट आहे बघू शकता. चला जेवायला वगैरे आलेत बंटी, जेवायला वगैरे आलेत. आज जेवायला भात, डाळ आणि कोबीची भाजी आणि रसगुल्ला आहे. चला जेवण भेटूया. तर साईराम सर्वांना. तर आता दुपारचं स्पॉटवर आम्ही रात्री सिन्नर घाटाला जाणार आहे. तर आता तुम्हाला दाखवतो पालखी कोणी घे हे, निशाणी कोणी घेतली आहे. थांब रे. तर निशाणी आपल्या शॅडोनी घेतली आहे, बघू शकता. पुढे बंटी आहे आणि बाकी आपली सर्व मंडळी आहे बघा, सर्व एकत्र चालतायत. ए थांब रे, ए. थांब, मागे आलं नाही. सर्व आता प्रवासाला सुरुवात करतात एक एक करून. चला साईराम साईराम. आता ऋषिकेशने पालखी घेतली, आपल्या पालखी घेतले, बघू शकता सर्व आपले निघाले आता. हे बघा, हा संदेश उत्तेकर आहे, घाबरू नका. आता सर्व निघाले आहेत पुढे. चला तर साईराम इथे बघू शकता, ते गुळची फॅक्टरी आहे. तिथे आलात ना तर बघू शकता आपले पोरं पण गेले गुळ आणायला. गुळ वगैरे घेतील सर्व आता आणि मग परत आपल्या लास्टच्या स्पॉट सिन्नरला जाण्यासाठी निघतील. तर बघूया आता. चला ओम साईराम. आता आपण नाश्त्याला थांबलोय, भेल वगैरे बनवले. साईराम भेल आहे आज आणि चहा आहे. बंटी वा- साईराम आलेत आपले. नाही बिस्किट.
साईराम अर्धी बरं, अर्धी बस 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 हा बस, thank you.
तर चहा देतात प्रकाश काका. बोल बोल सिद्धू बोल.
ए बोल,
ए बिबट्या, ए बिबट्या.
मी आलो.
गेला गेला गेला.
हे नाही लावणे मला.
तर आता आम्ही लोक सिन्नरचा घाट चढतोय. बंटी आहे, मी आहे आणि बाकी पोरं आहेत मागे, बघू शकता. जाम दमले सर्वे, पण आता इथं समोर काहीच दिसत नाही. आणि सध्या आता न्यूज अशी आली आहे की पाटे आहे ना बिबट्या असा दिसलाय पाठच्या पालखीवाल्यांना, तर सर्व घाबरून चालतायत आता, खूपच भीती आहे. आणि पाठच्या पालख्या थांबवल्या आहेत, बिबट्या दिसला आणि रात्र खूप झाली. तरी पण अजून आम्हाला पण आम्हाला अजून दोन ते अडीच किलोमीटर काढायचे आहेत, म्हणून थोडी भीती आहे पोरांना.
पण आम्ही कशालाच नाही घाबरत ना,
सर्व एकत्र चालतोय. तर आता पुढचा डायलॉग बंटी करणार, बोल.
पण आम्ही कशालाच नाही घाबरत. भीती ह्या लोकांना आहे, मला नाही, म्हणून मी ह्या लोकांना घेऊन चालतोय. चला
तर आम्हाला बंटी घेऊन चालतोय कारण की बाबा सोबत आहे.
बाबा सोबत आहेत ना, आपण कशालाच नाही घाबरत. तोफ, रणगाडा, बंदूक, बिबट्या कशालाच नाही.
ओके चला.
मग
चड्डीत नाही. ए ए बिबट्या भेटला, बिबट्या भेटला, बिबट्या भेटला रे. राम आपला स्पॉट आलेला आहे, बघू शकता इथे सिन्नरच्या पायथ्याशी पोहोचलोय आपण. वरती आलो, पायथ्याशी बोलतोय, वरती आलो. टोकार स्पॉट आहे हा. तर माझ्यासोबत बंटी आता बघू शकता, बंटी आणि मी आहे, आम्ही दोघं पोहोचलोय. बघू शकता बंटी आहे, आम्ही बंटी बुवा आहेत आपले आणि ते मी आहे. तर आता आम्ही विश्रांती करायला थांबणार आहे आणि खरंच खूप म्हणजे खूप पाय दुखताय साईराम, खूप दमलोय. आता बघूया.
आणि मेन गोष्ट सांग,
तर ना एक गोष्ट क्लिअर करायची होती, बंटी आहे इकडे सांगूया आपण. तर ना आता आहे ना आम्हाला सर्वीकडनं असं सांगण्यात आलं की बिबट्या आहे की हे आहे, पण आम्हाला असं वाटलं नाही, कारण की आम्ही गावकऱ्यांना विचारलं की तुम्हाला बिबट्या वगैरे काय असं जाणवलं का दोन चार दिवसात वगैरे.
सर्व अफवा आहे,
हां, तर ती बहुतेक तरी अफवा आहे आम्हाला तर असं वाटतंय, कारण की आहे ना सर्व गावकऱ्यांना आम्ही विचारलं, सर्वांना विचारलं, रस्त्यात माणसं होती त्यांना विचारलं, बोलतात नाही अफवा आहे, आम्ही बघा कामं करतोय रात्रीचे, काही टेन्शन घेऊ नका, बिंदास या.
काही टेन्शन घेऊ नका एवढं.
ओके, ओम साईराम.
ओम साईराम.